झालाच पाहिजे, निघलेला जी आर रद्द झालाच पाहिजे, बरोबर आहे का? म्हणून हे नाही मान्य आम्हाला, म्हणूनच मोर्चा काढला, मोर्चा काढला जी हाय जी जी, मोर्चा काढला जी रे हाय जी जी. वाडी वस्तीवर शाळा टिकली तर सोय होईल मुलांची, तर सोय होईल मुलांची. शिक्षक दिनी घातक जी आर काढून थट्टा केली शिक्षणाची. असंच होणार नाही कधी, असं झालंच नाही कधी. ओनली, अरे आम्हाला पाहिजे only vote for O P S, vote for O P S. म्हणून देऊन टाका जुनी पेन्शन, आमचं कमी करा टेन्शन, आमचं कर कमी करा टेन्शन. रद्द करा, रद्द करा, रद्द करा. प्रारंभे डफावर थाप तुंतुन्या तान, डफावर थाप तुंतुन्या तान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. विराट मोर्चाचं गातो गुणगान जी जी, विराट मोर्चा.
धाराशिव जिल्ह्यात शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं शिक्षकांच्या आणि शिक्षणाच्या प्रलंबित प्रश्नासाठी आज अ, जिल्हाधिकाऱ्यांना मोर्चा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्यानं पंधरा मार्च दोन हजार चौदा चोवीसचा जी आर रद्द करावा असा मान्यता, त्यानंतर विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तकं वेळेत द्यावीत, त्यानंतर शिक्षकाकडे जी अशैक्षणिक कामं आहेत ती कामं कमी करावीत, शिक्षकांना शिकू द्यावं आणि विद्यार्थ्यांना शिकू द्यावं. कारण आज शासनाच्या विविध उपक्रमामुळे शिक्षकांना शाळेमध्ये विद्यार्थी लक्ष देता येत नाही. त्यामुळे शिक्षकाकडे जे अन्य काम आहेत ते कामं कमी करावीत हा मुख्य मागणी आहे. या आजच्या मोर्चामध्ये शिक्षकाच्या कुठल्याही आर्थिक प्रश्नासंदर्भात हा मोर्चा नव्हता, तर फक्त विद्यार्थ्याची गुणवत्ता आणि शिक्षकाला होत असलेला त्रास इतर कामाचा तो रद्द करावा, कमी करावा हा प्रामुख्याने या मोर्चामध्ये उद्देश होता. आज याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा करण्यात आला होता. आजच्या जिल्हा धाराशिवमध्ये खाजगी संघटना असतील, जिल्हा परिषदेच्या सर्व शिक्षक संघटना, नगर परिषद सम- संघटना, राष्ट्रवादी संघटना या सर्वांनी मिळून हा आज भव्य दिव्य महामोर्चा आयोजित केला होता. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील अ, शंभर टक्के शिक्षक हे रजा देऊन सामूहिक हे सहभागी झाले आहेत. त्या सर्व शिक्षकांचं मी आणि सर्व संघटनाचे पदाधिकारी यांचा मी अ, एक निमंत्रक म्हणून सर्वांचा आभार मानतो. आणि शासनानं या मोर्चाची दखल घ्यावी. या मोर्चाची दखल घेऊन जर अन्यायकारक रद्द केलं नाहीत तर पुढील काळामध्ये याहीपेक्षा तीव्र आंदोलन ही सर्व संघ संघटना करतील अशी मी ग्वाही देतो.
आज धाराशिव जिल्हा समन्वय समितीच्या वतीनं धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर जो मोर्चा करण्यात आला, त्या मोर्चामध्ये शिक्षकांचा कुठलाही स्वार्थ नव्हता, तर जे गोरगरिबांची लेकरं आहेत त्यांच्या शिक्षणासाठी व मराठी शाळा टिकाव्या म्हणून हा मोर्चा करण्यात आलेला होता. आम्ही वारंवार महाराष्ट्र शासनाला यापूर्वीही अनेक निवेदन दिली, परंतु त्या निवेदनाचा महाराष्ट्र शासन हे विचार करत नाही. परंतु आज जी शक्ती एकवटली आहे पूर्ण महाराष्ट्रभर, त्या शक्तीचा विचार शंभर टक्के महाराष्ट्राला या पुढील काळामध्ये करावा लागणार आहे. अन्यथा हे सरकार घालवायची सुद्धा शिक्षकामध्ये एवढी मोठी ताकद शिक्षक ठेवतात. त्यामुळं या पुढील काळामध्ये जर आमच्या या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू किंवा शाळा बंद आंदोलन करू. आणि या आंदोलनाला आजच्या आमच्या शाळेतील जवळपास सर्व शिक्षक संघटना तर आहेतच, परंतु पालक आणि शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षांचा तसेच अनेक विद्यार्थी संघटनेचा सुद्धा आम्हाला या ठिकाणी भरभरून पाठिंबा भेटला आहे. म्हणून हे आंदोलन अतिशय यशस्वी झालेलं आहे आम्ही सध्या म्हणत आहोत. आणि याच्या आंदोलनाचं वैशिष्ट्य म्हणजे महिलांची जी उपस्थिती आहे ती अभूतपूर्व प्रकारे होती. त्यामुळं ज्याच्यावर अन्याय होतो त्याला बोलवायची गरज लागत नाही, तो स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी येतो. म्हणून हे आंदोलन अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
पूरे महाराष्ट्र में टीचर्स का एक बहुत बड़ा मोर्चा निकाला गया है और इसमें आज के इस मोर्चे में एक खास बात ये थी कि महिला शिक्षक बहुत ज़्यादा तादाद में शामिल थे और सभी टीचर्स एक दिन की रजा लेकर इस मोर्चे में शामिल हुए. मैं अ, शासन से ये गुजारिश करता हूँ कि जल्द से जल्द हमारी मांगे पूरी की जाए, वरना इससे भी बड़ा और एहतजाज किया जाएगा. और सभी हमारे महिला शिक्षकों का और जेंट्स शिक्षकों का मैं आभार मानता हूँ कि उन सब ने इस मोर्चे में शिरकत की और इस मोर्चे को कामयाब किया.
धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावरती धाराशिव जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं भव्य असा आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध हे आजचं आंदोलन होतं. हे आंदोलन, आजच्या आंदोलनाचे एक वैशिष्ट्य असं आहे की प्राथमिक शिक्षक हे आमच्या स्वतःच्या प्रश्नासाठी आज रस्त्यावर न उतरता खेड्यापाड्यातील शाळा या टिकल्या पाहिजेत आणि गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, बहुजन समाजातील मुलांना, गरीब मुलांना मोफत शिक्षण या शाळेच्या माध्यमातून कायमस्वरूपी मिळावं, हे आजचा आंदोलनाचा विषय आहे. शाळा या भविष्यामध्ये बंद न पडता त्या टिकवल्या पाहिजेत, त्यासाठी हे आंदोलन आहे. आणि आजच्या या आंदोलनाच्या नंतर भविष्यामध्ये जर शासनाने या आंदोलनाची दखल घेतली नाही तर हे प्राथमिक शिक्षक आपली ताकद या शासनाला दाखवल्याशिवाय राहणार नाहीत आणि भविष्यामध्ये या सर्व आमच्या संघटनांच्या माध्यमातून आम्ही कायमस्वरूपी या शासनाला धडा शिकवण्यासाठी कायमस्वरूपी एक संपाचा हत्यार आम्ही या पुढे उपसणार आहोत आणि बेमुदत आंदोलन हे आमच्या वतीनं केलं जाणार आहे.
जिल्हा शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यामध्ये खेड्यापाड्यातील जी शाळा आहेत त्या शाळा टिकण्यासाठी हा मोर्चा आहे आणि शिक्षकांचा आक्रोश रस्त्यावर उतरलेला आहे आणि शासनानं या आक्रोशाची नक्कीच दखल घ्यावी लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये शिक्षक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकवटणार आहेत, आजही एकवटलेले आहेत आणि ज्या जूनमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला पाहिजे होता तो गणवेश अद्यापही विद्यार्थ्यांना मिळालेला नाही आणि शासन वरून कपडा पुरवणार आहे असं वारंवार सांगत आहे, परंतु त्या त्यांना शिलाई आणि त्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत तो गणवेश प्राप्त झालेला नाही. त्यामुळं अशा छोट्या छोट्या मागण्या आहेत की त्या शासनानं त्या मागण्याचा विचार करावा. येणाऱ्या काळामध्ये शिक्षकांचा आणि गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचा शासनानं विचार करावा ही आग्रही मागणी.
आज शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती शिक्षकांच्या अनेक मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला, परंतु हा मोर्चा शिक्षकांच्या वैयक्तिक मागणीचा नसून पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मागणीचा, पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी मागण्यांचा मोर्चा काढून आम्हाला शिकवू द्या या मागणीसाठी आम्हाला मोर्चा काढावा लागतो. देशातलं आणि महाराष्ट्रातलं एकमेव असं उदाहरण असू शकतं की आम्हाला आमचा जॉब करू द्या म्हणून आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते. अशैक्षणिक कामे बंद करा, आम्हाला फक्त शिकवू द्या आणि गोरगरिबांच्या शाळा टिकवू द्या याच्यासाठी आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते आणि ही वेळ शासनानं आणू नये. शिक्षक रस्त्यावरती उतरतील तेव्हा त्या देशाचं वाईट झाल्याशिवाय राहत नाही. शिक्षकांच्या अडचणी सोडवणं हे आद्य कर्तव्य शासनाचं असतं. शिक्षण ही महत्वाची गोष्ट असून.